मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबद्दल माहिती घेणार आहोत. सोळाव्या हप्त्याची तारीख काय आहे, त्याचबरोबर सोळाव्या हप्त्यासाठी कोण पात्र आणि कोण अपात्र ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोळाव्या हप्त्याविषयी माहिती घेणार आहोत. बऱ्याच जणांना सोळाव्या हप्त्याची आस लागली आहे. प्रत्येक जणाला वाटत आहे की सोळावा हप्ता लवकरात लवकर यावा. परंतु मित्रांनो, सोळाव्या हप्त्यासाठी आता जानेवारी महिना फिक्स झाला आहे, तर ती जानेवारी महिन्यातली तारीख कोणती आहे किंवा कोणती असू शकते ती सर्व माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी पीएम किसान योजनेसाठी सोळाव्या हप्त्यासाठी कोण कोण अपात्र आहे आणि कोण कोण पात्र आहे ती सर्व माहिती बघूया. तर पात्र कोण कोण आहे, ज्यांनी स्वतःची केवायसी वगैरे सर्व फॉर्मॅलिटी जे सरकारतर्फे सांगण्यात आल्या होत्या त्या सर्व प्रोसिजर ज्यांनी ज्यांनी केल्या आहेत ते सर्व यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, जे अपात्र कोण आहेत तर यासाठी पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी अपात्र ते असणार आहेत ज्यांनी बँकेची केवायसी केली नाही, त्याचबरोबर आधार लिंकिंग म्हणजे बँकेला आधार लिंक, त्याचबरोबर मोबाईल नंबर लिंक वगैरे केला नाही, ते लोक यासाठी अपात्र राहतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांनी आपलं जे आधार स्टेट आपलं बँक पीएम किसान योजनेचं जे स्टेटस असतं त्यामध्ये जर तुमचं लँड सीडिंग हे नो दाखवत असेल तर तुम्हाला लँड सीडिंग सातबारा वगैरे घेऊन जायचं आहे तहसीलमध्ये. तहसीलमध्ये सातबारा वगैरे घेऊन जाऊन तुमचा लँड सीडिंग ऑप्शन हा ऑन करायचा आहे. तिथं येस नाव आलं पाहिजे तुमच्या लँड सीडिंगमध्ये. सातबारा घेऊन जायचा तहसीलमध्ये आणि तिथं त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन तुमचं सातबारा लँड सीडिंग येस करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही जर नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र ठरणार नाही, कारण की दोन हजार एकोणीस नंतर नवीन रजिस्ट्रेशन केलेल्यांना या योजनेचा फायदा भेटणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही ई केवायसी केली नसेल, आता काही जणांचं कसं झालंय, काही जणांचं ई केवायसी साठी मोबाईल नंबर आधारला लिंक नसल्यामुळे त्यांचा ई केवायसी करताना मोबाईल ओटीपी हा जात नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतोय, तर अशांची सुद्धा ई केवायसी होणार नाही. तर त्यांनी सीएससी सेंटरमध्ये जवळच्या सेतू केंद्रावर किंवा सीएससी सेंटरवर जायचं आहे आणि तिथे जाऊन तुमची ई केवायसी पूर्ण करायची आहे. तुम्ही जर ही ई केवायसी लँड सीडिंग आणि त्याचबरोबर mobile number link, Aadhaar link बँकेला या सर्व प्रोसिजर केल्या तर तुम्ही सोळाव्या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहात. आणि जर तुम्ही सोळावा हप्ता मागचा हप्ता आला चला ठीक आहे, दोन तीन हप्ते आपल्याला नॉर्मली भेटून गेले. तुम्ही जर असा विचार करत असाल की आजपर्यंत भेटले आता पण भेटणार आपल्याला पैसे, तर असा विचार करत असाल तर तुम्हाला सोळावा हप्ता भेटणार नाही. कारण की पंधरा तारखेपर्यंत सरकारने सांगितलं होतं की तुमचे सर्व पी एम किसान योजनेचे जे स्टेटस असतं ते सर्व ओके मध्ये करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोळावा हप्ता भेटून जाईल. पण सोळावा हप्ता भेटला जर तुम्हाला तुम्ही या सर्व प्रोसिजर पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला सोळावा हप्ता भेटणार नाही. तर तुम्ही सर्व प्रोसिजर करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून तुम्हाला सोळावा हप्ता हा भेटेल. आणि मित्रांनो याची तारीख काय आहे? पी एम किसान योजनेची सोळा तारीख, सोळाव्या हप्त्याची सोळा तारीख म्हटलं जात होतं, परंतु सोळावा हप्त्याची सोळा तारीख आता होऊन गेलेली आहे. तर सोळा तारीख तर नाही झाली. आता काही जण म्हणत होते की वीस ते बावीस तारखेच्या दरम्यान सोळावा हप्ता मिळून जाईल. परंतु मित्रांनो सध्या राम मंदिराचं जे अयोध्येतील उद्घाटन सोहळा होणार आहे बावीस तारखेला, त्या अनुषंगाने मित्रांनो बावीस तारखेपर्यंत तर तुमचा पी एम किसान योजनेचा हप्ता मिळू शकणार नाही. कारण की राम मंदिर राम प्राणप्रतिष्ठा त्याच्या सोहळ्यासाठी जे भरपूर प्रमाणात पब्लिक जमणार आहे, सरकार सर्व तिकडे त्यांचं लक्ष आहे. त्या कारणास्तव मित्रांनो तुम्हाला सोळावा हप्ता हा बावीस तारखेपर्यंत तर मिळणार नाही. तर बावीस तारखेपासून आता जानेवारीमध्ये मिळणार एवढं नक्की, तर बावीस नंतर तुम्हाला सोळावा हप्ता हा एकतीस तारखेच्या आत कधी पण भेटू शकतो. कारण की डीबीटीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कोणत्या एकतीस तारखेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्हाला सोळावा हप्ता टाकून देतील डीबीटीच्या माध्यमातून. जर सोळाव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली तर लवकरात लवकर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सूचना करण्यात येईल. तरी सुद्धा जर या दोन तीन दिवसात जर कळलं की सोळावा हप्ताची तारीख फिक्स झाली तर तुम्हाला लवकरात लवकर अपडेट कर देण्यात येईल. जर तुम्ही व्हिडिओला लाईक वगैरे केलं नसेल तर लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरचा बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. धन्यवाद.